शेतकऱ्यांच्या समस्या काय त्या मांडण्याचं काम हे आवाज कमी माझा आवाज आधीच एवढा मोठा तू वाढवून राहिला सातत्याने डॉक्टर बोंदेंनी या ठिकाणी या सगळ्या समस्या मांडल्या आणि म्हणूनच मला ज्यावेळी मंत्रिमंडळ विस्तारामध्ये काही खाती बदलायची होती काही नवीन मंत्री घ्यायचे होते मी पहिला निर्णय हा केला की कृषी मंत्रीपदी डॉक्टर बोंडेंना घ्यायचं आणि त्यांना कृषी मंत्री म्हणून माझ्या मंत्रिमंडळात घेतलं त्यांना कमी वेळ मिळाला पण त्या कमी वेळातही अनेक चांगले निर्णय हे बोंडे साहेबांनी घेतले राज्याच्या हिताचे शेतकऱ्याच्या हिताचे अनेक निर्णय हे त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाले आणि त्यातलाच एक निर्णय हा या मत्स्य विज्ञान विद्यापीठाचा निर्णय होता दुर्दैवाने त्यानंतर सरकार गेलं आणि मग मा आपल्याला माहिती आहे की एक स्थगिती देणारं सरकार आलं ज्या सरकारने आम्ही केलेल्या सगळ्या कामांना स्थगिती दिली आणि महाराष्ट्रातलं सगळं कामच ठप्प केलं पुन्हा शिंदेसाहेबांच्या नेतृत्वात सरकार, शिंदे सरकार आल्यावर आम्ही हे काम पुढे नेलं आणि आता बोंडे साहेबांच्या जन्मदिनी याचं भूमिपूजन होत हे खरोखर आनंदाची गोष्ट आहे आताच नितेश राणेजींनी सांगितलं की आपल्या पैकी अनेकांचा गैरसमज आहे की मासेमारी ही मोठ्या प्रमाणात समुद्रातच होते खरं म्हणजे आज आपण जर बघितलं तर समुद्रातली मासेमारी महत्वाची आहेच पण त्याच वेळी जवळपास चाळीस टक्के मासेमारी ही आपल्या देशामध्ये गोड्या पाण्यामध्ये होते आणि बंगाल सारख्या राज्यामध्ये तर ऐंशी टक्के ही मासेमारी किंवा मत्स्य व्यवसाय हा गोड्या पाण्यामध्ये होतो आंध्र प्रदेश सारखं राज्य आहे ज्या राज्यांनी अतिशय वेगाने याच्यामध्ये प्रगती केली आहे आज आपण ज्यावेळी शेतकऱ्यांचा विचार करतो त्यावेळी शेती फलोत्पादन यासोबत पशुपालन आणि मत्स्यपालन या दोन गोष्टी अत्यंत महत्वाच्या ठरलेल्या आहेत ज्या शेतकऱ्यांकडे जोडधंदे आहेत त्या शेतकऱ्यांना निश्चितपणे अडचणीच्या काळात देखील फायदा होतो आणि विशेषतः पारंपरिक मासेमारी करणारे आपल्या विदर्भातला भोई समाज असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी अशा प्रकारे वर्षानुवर्ष पिढ्यानं पिढ्या जे मासेमारी करतात त्यांनाही त्या ठिकाणी मदत झाली पाहिजे आणि त्यांनाही नवीन तंत्रज्ञान मिळालं पाहिजे मासेमारीच्या नवीन संकल्पना तयार झाल्या पाहिजेत आणि मोठी रोजगाराची व्यवस्था देखील निर्माण झाली पाहिजे या दृष्टीनं खरं म्हणजे आपल्या मत्स्य व्यवसाय विभागाच्या माध्यमातून आज आपण काम करतो आपण बघा मागच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात आपण शेततळी केली या शेततळ्यांच्या माध्यमातून शेतकऱ्याला एक संरक्षित सिंचन मिळावं असा आपण प्रयत्न केला पण अनेक शेतकऱ्यांनी या शेततळ्याचा साईज थोडा वाढवून आणि त्याचा उपयोग मत्स्यपालनाकरता केला काही जिल्ह्यांमध्ये मी गेलो होतो तर त्या जिल्ह्यांमध्ये या शेततळ्यांचा मत्स्यपालनाकरता इतका चांगला उपयोग त्यांनी केला की त्यातनं त्यांना एक अतिरिक्त अशा प्रकारची इन्कम मिळाली आणि मोठ्या प्रमाणात या व्यवसायामध्ये ते पुढे जाऊ शकले आणि म्हणूनच आपला प्रयत्न आहे की आज ज्यावेळी देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी आपल्याला सांगतात की आपल्याला नीलक्रांती आणायची आहे या नीलक्रांतीमध्ये मत्स्य व्यवसाय हा अत्यंत महत्वाचा आहे त्याकरता केंद्र सरकारने खूप मोठ्या प्रमाणात योजना तयार केलेल्या आहेत आज अनेक देश असे आहेत की जे देश हजारो कोटी रुपयाचा व्यवसाय हा केवळ मत्स्यपालनाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करतात आणि म्हणून त्याच देशांच्या श्रेणीमध्ये आपण गेलो पाहिजे कारण इतक्या मोठ्या प्रमाणात नद्या आपल्याकडे आहेत तलाव आपल्याकडे आहेत समुद्र आपल्याकडे आहे आणि म्हणूनच आपल्या सरकारने अतिशय महत्वाचा निर्णय घेतला आणि आमच्या नितेश राणेंनी त्याच्यामध्ये पुढाकार घेतला आणि मत्स्य व्यवसायाला आपण शेतीचा दर्जा दिला आता याला आपण मत्स्य शेती म्हणतो आणि शेतीचा दर्जा दिल्यामुळे मत्स्य व्यवसाय करण्याकरता शेतीच्या दरानं कर्ज उपलब्ध असेल मत्स्य व्यवसाय करता, मत करता अनुषंगिक गोष्टी लागतात त्याला प्रायोरिटी सेक्टरचं से लेंडिंग असेल अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या किंवा किसान क्रेडिट कार्ड सारख्या व्यवस्था असतील अशा सगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी फायदे हे आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी मिळतील आणि म्हणूनच आज मला अतिशय आनंद आहे की या महाविद्यालयाच्या माध्यमातून आपल्या क्षेत्रामध्ये मत्स्य व्यवसायाला एक मोठी चालना मिळेल आणि त्यातनं चांगल्या प्रकारे रोजगाराची निर्मिती देखील आपल्याला करता येईल आज खर तर आपण बघितलं असेल तर आपल्या सरकारनं सातत्याने शेतकरी हिताचे निर्णय घेतले आताच चंदुभाऊ माझ्याकडे आले होते आणि चंदुभाऊनी मला सांगितलं म्हणाले साहेब बाकी कुठली घोषणा करा की करू नका पण म्हणाले गेल्या दोन वर्षात दोनदा गारपीट झाली आणि त्या गारपीटीमध्ये आमच्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्याची नुकसान भरपाईची फाईल ही मी सगळ्या ऑफिसेस मधन क्लिअर करून मंत्रालयात पाठवली आहे आणि त्यामुळे ते पैसे आम्हाला द्या चंदुभाऊ तुम्ही काळजी करू नका आपलं सरकार असं आहे शेतकरी जेव्हा जेव्हा अडचणीत आला तेव्हा तेव्हा त्याला आपण मदत करतो त्यामुळे निश्चितपणे आपल्या मतदारसंघातले गारपीटग्रस्त जे शेतकरी आहेत त्यांना पूर्ण मदत हे राज्य सरकारच्या वतीनं दिली जाईल आणि आपण जो प्रस्ताव आणलेला आहे त्या प्रस्तावाला निश्चितपणे आपण मान्यता देऊ आज आपण इतक्या मोठ्या प्रमाणात सिंचनाची कामं हातामध्ये आहे चंदूभाऊंनी स्वतः पाठपुरावा केला आणि मग पंढरी मध्यम प्रकल्प असेल की ज्यातनं तेवीस हजार एकर जमीन आपली पाण्याखाली येणार आहे त्याच्याकरता त्यांनी आता आमच्याकडनं निधी मिळवून घेतला निम्न चारगड प्रकल्प ज्यातनं नऊ गावांमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्या मतदारसंघात सिंचनाची व्यवस्था होणार आहे त्याचाही चंदूभाऊनी पाठपुरावा केला पाचशे चौसष्ट कोटी रुपये आपण त्याच्याकरता दिले त्यामुळे निश्चितपणे शेतकऱ्याच्या पाठीशी आपण उभं राहतो आज मला सांगताना आनंद वाटतो या देशातली एक अतिशय महत्वाकांक्षी योजना की जी योजना या विदर्भाचं चित्र बदलणार आहे या विदर्भामध्ये नागपूर वर्धा अमरावती यवतमाळ बुलढाणा अकोला आणि वाशिम या सगळ्या जिल्ह्यांमध्ये मोठ्या प्रमाणात सिंचनाच्या सोयी निर्माण करणार आहे जवळपास या विदर्भातली दहा लाख एकर जमीन ही ओलिताखाली आणणार आहे आणि उद्योगालाही पाणी देणार आहे आणि पिण्याच्या पाण्यालाही पाणी देणार आहे अशा प्रकारची वैनगंगा नळगंगा योजना की जी योजना जवळपास साडेपाचशे किलोमीटर म्हणजे जी आपली गोसीखुर्द प्रकल्प आहे भंडारा जिल्ह्यामध्ये त्याच्या खालून सगळं पाणी आपण उचलून हे बुलढाण्यापर्यंत देणार आहोत पाचशे किलोमीटरची नवीन नदी आपण तयार करतो आणि या नदीच्या माध्यमातन जवळपास एकतीस धरणं हे त्या ठिकाणी भरून आणि त्या माध्यमातन आपला हा सगळा पश्चिम विदर्भाचा जो भाग आहे अमरावतीचा जो जिल्हा आहे याच्यामध्ये सुजलाम सुफलाम करण्याचा आपण निर्णय घेतलाय एक लाख कोटी रुपये आपण याच्यावर खर्च करणार आहोत आणि त्यानंतर माझ्या विदर्भातल्या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये एक मोठं परिवर्तन झालेलं आपल्याला पाहायला मिळेल अनेक लोक ही पण योजना दोन हजार एकोणीसला मी त्याच्या सगळ्या मान्यता घेतल्या पण दुर्दैवाने नंतरच्या सरकारने ती डब्बा बंद केली पण तुमच्या आशीर्वादाने पुन्हा सरकार आल्यानंतर आता त्याचा डीपीआर अंतिम टप्प्यात आलेला आहे एकतीस ऑगस्ट पर्यंत पहिला डीपीआर अप्पर वर्धा पर्यंतचा आपला येणार आहे मग दुसरा डीपीआर येणार आहे आणि आमचा प्रयत्न आहे की या वर्षाच्या शेवटी किंवा पुढच्या वर्षाच्या सुरुवातीला टेंडर काढून याचं काम आम्ही सुरू करणार आहोत आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आपण सिंचनाच्या व्यवस्था उभ्या करणार आहोत आज आपल्याला माहिती आहे मागच्या काळामध्ये आम्ही हा निर्णय केला की आपल्या शेतकऱ्याला दिवसा बारा तास वीज दिली पाहिजे आपल्या शेतकऱ्याला अर्धे दिवस रात्र अर्धे दिवस दिवसा आपण देतो आणि म्हणून त्या काळामध्ये पहिल्यांदा मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना तयार केली योजना तयार झाल्याबरोबर भोंडे साहेबांनी सांगितलं की साहेब प्रयोग माझ्या मतदारसंघात आणि म्हणून मग दोन प्रयोग आम्ही त्यावेळी केले एक राळेगण सिद्धीला केला आदरणीय अण्णा हजार यांच्या गावामध्ये आणि दुसरा या मोर्शी मतदारसंघात केला आणि हे दोन्ही प्रयोग यशस्वी झाल्यानंतर आमच्या लक्षात आलं की शेतकऱ्याला दिवसा बारा तास वीज देणं शक्य आहे आणि म्हणून मग मुख्यमंत्री सौर कृषी योजना तयार केली आता सोळा हजार मेगावॅटच काम आपल्या महाराष्ट्रात चाललेलं आहे डिसेंबर दोन हजार सव्वीस पर्यंत हे काम आम्ही पूर्ण करू आणि त्यानंतर महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना बाराही महिने दिवसा बारा तासाची वीज ही आम्ही त्या ठिकाणी देणार आहोत आणि त्याला एक प्रकारे रात्रीचं ज्या काही त्रास होतो त्या त्रासातून आम्ही मुक्त करणार आहोत आणि एवढंच नाही तर आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये आपण शेतकऱ्याला मोफत वीज देण्याचा निर्णय घेतला काही लोक म्हणायचे निवडणूक आहे म्हणून निर्णय घेतलाय निवडणुकीनंतर निर्णय बदलवतील पण मी आज ठामपणे तुम्हाला सांगतो हे पाच वर्ष हा निर्णय बदलला जाणार नाही पाचही वर्ष शेतकऱ्यांना मोफत वीज मिळेल आणि तुम्ही आमचं रिन्यूवल केलं पाच वर्षांनी की पुन्हा आम्ही विजेचं रिन्युवल करून त्याच्या पुढच्या पाच वर्ष देखील त्या ठिकाणी निश्चितपणे मोफत वीज शेतकऱ्यांना देऊ आज आपल्याला माहितीये की आपल्या बोंडे साहेबांनी त्या काळामध्ये प्रयत्न करून आपल्याकडे संत्रा प्रक्रिया प्रकल्प सुरू व्हावा प्रयत्न केला दुर्दैवाने सरकार गेल्यावर त्यातनं अनेक अडचणी निर्माण झाल्या पण आता पुन्हा चंदूभाऊंनी तोच प्रकल्प पाठपुरावा त्याचा सुरू केलाय बोंडे साहेबांनी पाठपुरावा सुरू केलाय आणि मला विश्वास आहे मागच्या काळामध्ये जागा झाली सगळं झालं पण सरकार गेल्यानंतर काय झालं आता पुन्हा पुन्हा सांगत नाही पण तो प्रकल्प आपल्याला रिव्हाइव्ह करायचा आहे आणि या भागामध्ये ज्याला आपण कॅलिफोर्निया म्हटलं त्या कॅलिफोर्नियामध्ये हा संत्रा प्रकल्प जर आला तर त्याचा एक मोठा परिणाम होईल आपल्याला माहिती आहे रामदेव बाबांचा एक प्रकल्प आपण नागपूरमध्ये सुरू केला रामदेव बाबा तर म्हणतात विदर्भातला जेवढा आहे तेवढा सगळा माझ्याकडे आणून द्या मी तो सगळा घ्यायला तयार है। तेची आहे त्याची सुरुवात देखील झालेली आहे पण त्यापेक्षा महत्वाचा आपला प्रकल्प मला चंदुभाऊ वाटतो त्यामुळे त्यामध्ये जी काही मदत या ठिकाणी लागेल बोंडे साहेब आपण ती मदत करू आणि हा प्रकल्प या ठिकाणी झाला पाहिजे या प्रकारचा प्रयत्न हा निश्चितपणे येत्या काळामध्ये आपण करू आपल्याला माहिती आहे आपण नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेसारखी योजना सुरू केली या योजनेच्या माध्यमातन विदर्भातल्या शेतकऱ्यांना एका गावामध्ये गेल्यानंतर सॅच्युरेशन पद्धतीनं त्या ठिकाणी सगळ्या सोयी द्यायच्या आता या योजनेचा दुसरा टप्पा आपण सुरू करतो सात हजार गावांमध्ये त्या ठिकाणी आपण सहा हजार कोटी रुपये हे खर्च करणार आहोत आणि त्या गावामध्ये सॅच्युरेशन पद्धतीनं शेततळं असेल ड्रिपची व्यवस्था असेल कृषी यांत्रिकी असेल ट्रॅक्टर असेल बीबीएफ असेल जे शेतकऱ्यांना लागेल त्या सगळ्या गोष्टी द्यायच्या जेणेकरून शेतकऱ्याचा उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे शेतकऱ्याची उत्पादकता वाढली पाहिजे आणि शेतकऱ्याच्या जीवनात परिवर्तन झालं पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न हा आपल्या सरकारच्या माध्यमातून चाललाय एक अजून चांगला निर्णय आम्ही घेतला खरं म्हणजे आपण हे ठरवलं की कृषीच्या क्षेत्रामध्ये सरकारच्या वतीनं गुंतवणूक केली पाहिजे शेतकऱ्याकडे गुंतवणूक करण्याकरता त्या ठिकाणी पैसा नाही आणि म्हणून आपण जर बघितलं तर कृषीच्या क्षेत्रात हजारो कोटी रुपये आपण खर्च करतो पण हे सगळे खर्च रिलीफ आणि रिहॅबिलिटेशनला करतो म्हणजे अतिवृष्टी झाली तर मदत कर दुष्काळ आला तर मदत कर नैसर्गिक आपत्ती आली तर मदत कर भान फुटला तर मदत कर पण त्याच्यामुळे शेतकऱ्याचा शाश्वत फायदा होत नाही आणि म्हणून यावर्षी आम्ही निर्णय केला की या यावर्षीपासनं दरवर्षी पाच हजार कोटी रुपये शेतीमध्ये गुंतवणूक करायची या पाच वर्षात पंचवीस हजार कोटी रुपये ही शेतीतली गुंतवणूक वाढवण्याचा निर्णय आपण घेतला आणि या वर्षीच्या बजेटमध्ये पाच हजार कोटी रुपये आपण शेतीच्या गुंतवणुकीकरता त्या ठिकाणी दिली आहे आणि म्हणून आपल्याला हे परिवर्तन घडवायचं आहे यापूर्वी देखील मी सांगितलं की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा विषय आमच्याकरता महत्त्वाचा आहेच आणि आम्ही जे आश्वासन दिलं ते पूर्ण करणारच आहोत पण पाच वर्षात दोनदा कर्जमाफी देऊनही आमचा शेतकरी जर कर्जात जात असेल तर आपल्याला त्याही पेक्षा वरची उपाययोजना करावी लागेल अन्यथा अशाच प्रकारे आमचा शेतकरी अडचणीत राहील आणि म्हणून आपण ही समिती तयार केली आहे की ज्यातनं सगळ्या उपाययोजना आपल्यापर्यंत येणार आहे बंधू भगिनी आज आपण रस्त्यांची योजना देखील या ठिकाणी मंजूर केली आणि त्या रस्त्यांच्या माध्यमातून काही हॅमचे रस्ते आहेत काही ग्रामसडक योजनेचे रस्ते आहेत पण मला आता सांगताना आपल्याला आनंद वाटतो की आता नुकताच मी दिल्लीला गेलो होतो मी तिथल्या आपल्या फायनान्स मिनिस्टर वित्त मंत्र्यांना भेटलो नीती आयोगात गेलो प्रधानमंत्री कार्यालयात गेलो कारण आम्ही एक त्या ठिकाणी एआयबी आणि एआयबी अशा दोन बँका आहेत या बँकांच्या माध्यमातून एक कर्ज मागितलेलं आहे हे कशाकरता मागितलं आहे तर आम्ही हा निर्णय केला की आपण हे वेगवेगळे रस्ते गावाला जोडण्याचे करत असतो रस्ते केले की के तीन वर्षात ते उघडून जातात आणि रस्ते तसेच राहतात आणि म्हणून आम्ही आता निर्णय केला एक हजार पेक्षा जास्त लोकसंख्या असलेल्या सगळ्या गावांना आम्ही सिमेंट कॉन्क्रीटच्या रोडनी आता जोडणार आहोत शहरापासनं तालुक्यापासनं कॉन्क्रीटचा रोड त्या गावापर्यंत नेणार आहोत आणि याकरता जवळपास वीस हजार कोटी रुपये खर्च करण्याचा आम्ही निर्णय घेतलाय आणि तो प्रस्ताव ज्यावेळेस आम्ही पाठवला कारण आपल्याला परकीय बँकेकडनं जर कर्ज घ्यायचं असेल तर कर्ज खूप स्वस्त मिळतं पण ते केंद्र सरकारच्या मान्यतेने मिळतं आणि मी आता गेलो होतो तर सगळ्या डिपार्टमेंटनी त्याला मान्यता दिली आता अंतिम मान्यते करता ते केंद्र सरकारच्या वित्त विभागात गेलाय आणि त्याला मान्यता मिळाल्यानंतर या ठिकाणी या रस्त्यांची कामं देखील आपण करणार आहोत आज आपण जर विचार केला तर सर्व प्रकारचा विकास हा करण्याचा प्रयत्न आपला आहे समाजातल्या प्रत्येक घटकाला कशी मदत करता येईल हा प्रयत्न आपला आहे आज प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून आपलं राज्य एक नवीन रेकॉर्ड करत आहे मला सांगताना आनंद वाटतो प्रधानमंत्री आवास योजनेत दोन हजार सोळा ते दोन हजार बावीस तेरा लाख घरं आपण बांधले आपल्याला तेरा लाख घरं मिळाली पण यावेळी आम्ही प्रधानमंत्री महोदय आणि ग्रामविकास मंत्री, ग्राम मंत्री शिवराज सिंग चव्हाण साहेबांकडे गेलो आणि त्यांना सांगितलं आम्हाला अधिकचा कोटा द्या ते म्हणाले किती कोटा पाहिजे आम्ही म्हंटल आमची जी सगळी वेटिंग लिस्ट आहे ती तीस लाख घरांची आहे तीस लाख लोक आमच्या वेटिंग लिस्ट मध्ये आहे ज्यांच्याकडे घर नाही आहे आणि तुम्ही चमत्कार बघा देशाच्या प्रधानमंत्र्यांनी आणि देशाच्या कृषी आणि ग्रामविकास मंत्र्यांनी एका झटक्यामध्ये महाराष्ट्राला तीस लाख घरं मंजूर केले आणि त्यातल्या वीस लाख घरांचं काम देखील आपण सुरू केलं ला। दहा लाख पैकी सात लाख घरांचं आठ लाख घरांचं काम आता सुरू करतो दोन लाख लोक अशी आहेत की ज्यांच्याकडे प्लॉट नाही त्यांना आपण जमीन पण देतो आणि त्यांना घरही बांधून देतो आणि मग आम्ही त्यांच्या हे लक्षात आणून दिलं की दोन हजार अठरा नंतरही अनेक लोक अशी आहेत की जे सर्वेक्षणात सुटले आहेत त्यांना जर घरं दिली तर आपण बेघरमुक्त महाराष्ट्र म्हणजे जिथे कोणीही बेघर नाही अशा प्रकारचा महाराष्ट्र तयार करू शकतो आणि मला आनंद वाटतो की तीस लाख घरं दिल्यानंतर पुन्हा केंद्र सरकारने सर्व्हेचे आदेश दिले आणि आता पुन्हा नव्याने आपण सर्व्हे केलेला आहे आणि त्या सर्व्हेमध्येही ज्यांची नावं आली आहेत पुढच्या काळात त्यांनाही आपण घर देणार आहोत आणि हे घर देत असताना आपण हे ठरवलंय की केंद्र सरकार तर पैसे देतेच पण पन्नास हजार रुपये राज्याच्या वतीनं देखील आपण त्या ठिकाणी देणार आहोत आणि या तीसही लाख घरांवर आपण सोलर त्या ठिकाणी लावणार आहोत जेणेकरून या घरामध्ये जो आमचा गरीब मध्यमवर्गीय त्या ठिकाणी जाईल त्याला विजेचं बिलच येणार नाही त्याला जी वीज लागते ती सोलर मधनं येईल त्याला विजेचा पूर्ण बिल माफ होईल अशा प्रकारची व्यवस्था यामध्ये आपण केली आहे मला हे देखील आपल्याला सांगितलं पाहिजे की राज्याच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा गेले पंधरा वीस वर्ष जर आपण बघितलं तर आपल्या विजेचे जे दर आहेत हे दरवर्षी नऊ टक्क्याने वाढतात दरवर्षी नऊ टक्क्याने ते तुम्हाला समजत नाही कारण ते बिलातच लागून येतात कारण ते रेट ठरवण्याचे अधिकार एमईआरसीचे आहेत ते मी एमईआरसी आर सी ते ठरवते आणि त्या ठिकाणी वाढवून पाठवते पण यावेळी पहिल्यांदा आम्ही एमईआरसी कडे पिटिशन दाखल केली आणि आमची पिटिशन एमई आर मान्य केली आणि या पिटिशनमुळे दोन हजार पंचवीस पासन दोन हजार तीस पर्यंत दरवर्षी आपले विजेचे दर कमी होणार आहेत आणि आपल्या सत्तर टक्के लोक जे शंभर युनिट पर्यंत वापरतात यांचे दर मागच्या वर्षी जे होते त्यापेक्षा दोन हजार तीस मध्ये सव्वीस टक्क्याने कमी असतील म्हणजे जे साधारणपणे या ठिकाणी बेचाळीस चौवेचाळीस टक्क्यांनी वाढायला पाहिजे होते त्याच्याऐवजी ते, ते सव्वीस टक्क्याने कमी होतील दरवर्षी विजेचे दर कमी करण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे आणि त्यासोबत आता आम्ही हाही निर्णय घेतला आहे की आपले सत्तर टक्के कंझ्युमर जे शंभर युनिट पर्यंतचे आहेत त्यांच्याकरता माननीय प्रधानमंत्री जी आपण एक योजना सूर्यघर मुफ्त बिजली योजना सुरू केली आहे त्या योजनेसोबत राज्याचीही योजना आम्ही सुरू केलेली आहे आणि पहिल्या टप्प्यामध्ये पाच लाख घरांवर हे सोलर आपण लावणार आहोत की ज्या माध्यमातन हे सोलर लागल्यानंतर तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या विजेचं बिल तर शून्य होणारच आहे पण तुम्ही जर अतिरिक्त वीज त्या सोलर बननं तयार केली तर ती वीज आम्ही विकत घेणार आहोत आणि त्याचे पैसे देखील तुम्हाला देणार आहोत अशा प्रकारची योजना आता राज्यामध्ये आपण सुरू केलेली आहे